हे बघू शकता आपण बसलेलो आहेत. आता आपल्या मागे आपले आलेले आहेत सगळे बैल. हे बघू शकता बघू शकता एका मागे एक चरतात आपले गुरं. टिका, याचं नाव टिका, याचं नाव गोकुळ. हा गोकुळ नाव. हा कसं बघू शकता मच्छर आलं का लय येड्यावानी करतो बघा. बघा कसे मान घासतो. आता पाणी प्यायला चाललेत गुरे, बघू शकता. तिकडे दुसरे गुरे आहेत त्याच्यामुळे ते थांबलेत थोडे. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या एस वन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. बघू शकता आज आपण आपल्या बैलांकडे आलेलो आहेत. बघू शकता आपले बैल, त्याचबरोबर मागचं वातावरण पण बघू शकता कसं वातावरण आहे. चला भेटूया आपण आता पुढे. तर आपले गुरं कसे चरतात बघा, एका मागे एक आहेत, बघू शकता तुम्ही. त्यांच्यासोबत बगळे पण आलेले आहेत, बघू शकता कसे. त्याचबरोबर वातावरण पण बघू शकता, इकडे कसं वातावरण आहे बघू शकता कसं वातावरण आहे. डोंगर खूप मोठे आहेत आमच्याकडे. हा आहे आडीचंद्र डोंगर समोर असलेला, हे बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर इथे बघा किती हवा सुटलेला आहे इकडे, मस्त बघू शकता. हे बघू शकता आपण बसलेलो आहेत. आता आपल्या मागे आपले आलेले आहेत सगळे बैल. हे बघू शकता आपण आज बैलांकडे गेलेलो आहे. आपल्या खूप ताण लागलेलं आहे, पाणी नाही इकडे, हा पण सुटलेला आहे, पण जाऊ द्या. हे बघू शकता कसं, बघू शकता बगळे पण आलेले आहेत. हे दोन बैल आहेत, हे बघू शकता कसे आहेत बैल. ही त्यांची आई आणि एक वाकड्या शिंगाचा कुठे आहे हा बघू शकता, वाकड्या शिंगाचा इकडे मागे छोटा पिल्लू आहे तिचा, बघू शकता छोटा पिल्लू. बघू शकता अशा प्रकारे आपण गुरं चारले तर घरी आल्यावर चारावेच लागतात. बघू शकता कसे एका मागे एक चरतात हे गुरं, बघू शकता तुम्ही कसे चरतात एका मागे एक, हे बघू शकता. हे बघू शकता इकडे आमचं गाव आहे. हे बघा हे आमचं गाव, जास्त लांब नाही, जवळच आहे. बघू शकता आमचं गाव, जास्त जंगल नाही इकडे. इकडे आमचं शेत आहे खाली इकडे बघू शकता कसं घुंगराव असतात. तर आपले गुरं कसं एका मागे एक, एक दोन तीन चार, एक कुठे गेला, एक पाच. बघू शकता एका मागे एक चरतात, कसे एका मागे एक चरतात का ना आपले गुरं, बघू शकता. बघू शकता एका मागे एक चरतात आपले गुरं.
टिका, याचं नाव टिका, याचं नाव गोकुळ. हा गोकुळ नाव. हा कसा बघतोय. इकडे बगडे बिगडे बघा, बघा कसे घंटे वाजतोय टन टन. याचे वाकडे शिंगात, वाकड्या शिंगाचा बघा. डोंगर कसं डोंगर, हरिश्चंद्र डोंगर या. महाशिवरात्राला यावंच लागतं इकडे. बघू शकता कसं टन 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 टन. कसं आहे छोटं पिल्लू. हो हो बैल टिका बैल, टिका बैल, टिका टिका टिका. तो टिका बैल आहे आमचा टिका. कसा शांत उभा राहिला टिका. बघू शकता टिका बैल, टिका टिका बैल आमचा. कसं आहे टिका बैल. घ्या आला पुढं. आमचा गोकुळ आहे गोकुळ. पुढं पळाला, पुढं पळाला गोकुळ. गोकुळ चल गोकुळ. कसं आहे मागचं वातावरण कसं आहे? हा गोकुळ कसं आहे गोकुळ आपला. मारती नाही काय नाही. बघू शकता गोकुळ. वर बघ, वर बघ, इकडं वर बघ, हे बघ. हम्म हा चला पुढे चला. बघू शकता मच्छर आलं का लय येड्यावानी करतो बघा. बघा कसे मान घासतो. घास मस्त घास मान. झाली मान घासून. चला चल इकडे वर. चला मान घासून टन टन घंटी. काय रे? हा हा मच्छर येतात घरी गेल्यावर. चला दुसरा पण आला त्याच्याबरोबर. आता बघा ही दोन्ही पण चाले चाले दोन्ही पण आता त्यांच्या घरी. हे बघा त्यांची आई. कसं आहे वातावरण मग. आता पाणी प्यायला चाललेत गुरे, बघू शकता. तिकडे दुसरी गुरे आहेत, त्याच्यामुळे ते थांबलेत थोडे. हे बघू शकता. चला पाणी प्यायला चला. बघा आता पाणी प्यायला निघते. हे बघू शकता इथे पाणी प्यायला लागलेत.
बघू शकता, जास्त पाण्यात गेलं तर पाणी प्यायला शकता. आता घरी चाललेले आहेत घरी. हे बघू शकता, एक मागे एक चालले आहेत आता घरी. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, धन्यवाद, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.